नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदाकरिता अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक ई बुक आहे. त्या ई बुकमध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न कव्हर केलेले आहेत. ते ई बुक सर्वांनी घ्यायचं आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. त्या ई बुकची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. तुम्ही नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर कॉल करून ते ई बुक तुम्ही घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी गोदावरी या नदीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी गोदावरी या नदीची उपनदी नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे तेरेखोली नदी गोदावरी या नदीची उपनदी नाही. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, हॉकी या खेळाचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये झाले होते? हॉकी या खेळाचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये झालेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हॉकी या खेळाचं उगमस्थान हे इंग्लंड या देशामध्ये ते झालेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, जागतिक पर्यावरण दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जागतिक पर्यावरण दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, पाच जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिवस असतो. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी खालीलपैकी कोणते किरण वापरतात? डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी खालीलपैकी कोणते किरण वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी लेझर किरण हे वापरतात. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, पुढीलपैकी कोणता एक रोग आहे जो रोग विषाणूमुळे होत नाही? पुढीलपैकी कोणता एक रोग आहे जो रोग विषाणूमुळे होत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे हिवताप हा रोग विषाणूमुळे न होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, युक्लिड हा खालीलपैकी कोण होता? युक्लिड हा शास्त्रज्ञ खालीलपैकी कोणत्या प्रकारचा शास्त्रज्ञ होता? तर विद्यार्थी मित्रांनो, युक्लिड हा शास्त्रज्ञ भूमिती तज्ञ या प्रकारचं ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, पेशींचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? पेशींचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने पेशींचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. गौतम बुद्धांच्या आईचे नाव खालीलपैकी काय होते? गौतम बुद्धांच्या आईचे नाव खालीलपैकी काय होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन महामाया या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. मुंबई शहर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? मुंबई शहर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. पुणे या प्रशासकीय विभागामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याचा समावेश होत नाही? पुणे या प्रशासकीय विभागामध्ये कोणत्या एका जिल्ह्याचा समावेश होत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांकाच्या जळगाव जिल्हा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये यांचा समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. पुणे ते बारामती यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? पुणे ते बारामती यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन पुणे ते बारामती यांच्या दरम्यान दिवे हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात. भीमा नदीवरचं उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? भीमा नदीवरचं उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, उजनी हे धरण यशवंत सागर या नावाने ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात. खानापूरचे पठार महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? खानापूरचे पठार महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, खानापूरचे पठार महाराष्ट्रामध्ये सांगली या जिल्ह्यामध्ये ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात. एक लहरे हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? एक लहरे हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, एक लहरे हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प नाशिक जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात. ब्राह्मण वेल हा महाराष्ट्रामधला पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? ब्राह्मण वेल हा महाराष्ट्रामधला पवन ऊर्जा प्रकल्प प्रकल्प आहे, तर तो खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो, ब्राह्मणवेल हा धुळे जिल्ह्यामधला पवन ऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात. उन्हाळे, उन्हवरे, खेड आरवली हे महाराष्ट्रामधली गरम पाण्याचे झरे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? उन्हाळे, उन्हवरे, खेड आरवली हे सर्व गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन रत्नागिरी जिल्ह्यामधले सर्व गरम पाण्याची झरे आहेत. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात. थेऊर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या अष्टविनायक गणपतीचे मंदिर आहे? थेऊर या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन चिंतामणी अष्टविनायक गणपती मंदिर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात. संत एकनाथ महाराज यांचं जन्मस्थान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? संत एकनाथ महाराज यांचं जन्मस्थान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक पैठण या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात. महाराष्ट्रामधले पहिले पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणतं आहे? महाराष्ट्र राज्यामधलं पहिले पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधलं पहिलं पक्षी अभयारण्य कर्नाळा, जे की रायगड या जिल्ह्यामधलं आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. समृद्धी महामार्गाची एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? समृद्धी या महामार्गाची एकूण लांबी खालीलपैकी किती किलोमीटर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, समृद्धी या महामार्गाची एकूण लांबी सातशे एक किलोमीटर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. काजू या फळाचं संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? काजू या फळाचं संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, वेंगुर्ला सिंधुदुर्ग ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी काजू संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात. महाराष्ट्रामध्ये मधुमक्षिका पालनासाठी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये मधुमक्षिका पालन यांच्यासाठी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे महाबळेश्वर, जिल्हा सातारा या ठिकाणी मधुमक्षिका पालनासाठी हे केंद्र प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? सरदार वल्लभभाई पटेल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल हे आंतरराष्ट्रीय विमानतळ अहमदाबाद या शहरामध्ये असून ते गुजरात या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प उत्तर प्रदेश या राज्यामध्ये तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात. देशामधले पहिले कार्बनमुक्त राज्य खालीलपैकी कोणतं आहे? देशामधले पहिले कार्बनमुक्त राज्य खालीलपैकी कोणतं आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, हिमाचल प्रदेश हे राज्य देशामधलं पहिलं कार्बन मुक्त राज्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात, देशामधले पहिले धूम्रपान मुक्त राज्य कोणतं आहे? देशामधलं पहिलं धूम्रपान मुक्त राज्य कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सिक्कीम हे राज्य देशामधलं पहिलं धूम्रपान मुक्त राज्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात, दिग्बोई हा तेल शुद्धीकरण कारखाना खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? दिग्बोई हा तेल शुद्धीकरण कारखाना कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दिग्बोई हा तेल शुद्धीकरण कारखाना आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात, भारतामधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी पार पडल्या होत्या? भारतामधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी पार पडल्या होत्या? तर विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे बावन्न या वर्षी पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या होत्या. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात, भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, संविधान सभेचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक एकतीस पाहूयात, बहिष्कृत भारत, जनता, समता ही सर्व वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणाची आहेत? बहिष्कृत भारत, समता, जनता ही सर्व वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणाची आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व वर्तमानपत्रे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही सर्व वर्तमानपत्रे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण कोणत्या वर्षी केले होते? भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण कोणत्या वर्षी केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे एक्क्याण्णव या वर्षी भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण हे केले होते. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, डेक्कन रयत असोसिएशन यांची स्थापना सन एकोणीसशे सोळामध्ये खालीलपैकी कोणी केली होती? डेक्कन रयत असोसिएशन या संघटनेची स्थापना सन एकोणीसशे सोळामध्ये खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक छत्रपती शाहू महाराज यांनी या संस्थेची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, संसदेचे कनिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणतं आहे? संसदेचं कनिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणतं आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक लोकसभा या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, ग्रँड मास्टर हा किताब खालीलपैकी कोणत्या खेळासाठी दिला जातो? ग्रँड मास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, ग्रँड मास्टर हा किताब बुद्धिबळ खेळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा, ताजमहल खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? ताजमहल खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ताजमहल हा यमुना या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, मूत्रपिंडाच्या विकारावर खालीलपैकी कोणती उपचार पद्धती वापरतात? मूत्रपिंडाचे विकार यांच्यावर कोणत्या प्रकारची उपचार पद्धती वापरतात? मूत्रपिंडाचे विकार. तर विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, मूत्रपिंडाच्या विकारावर डायलिसिस ही उपचार पद्धती प्रामुख्याने वापरली जाते. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत स्पष्ट करण्यात आलेली आहेत? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत मूलभूत हक्क स्पष्ट करण्यात आलेले आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, कलम बारा ते पस्तीस यांच्या अंतर्गत मूलभूत कर्तव्य स्पष्ट करण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक आठवा पाहूया, न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, न्यूटनचे गतिविषयक एकूण तीन नियम या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, सुकन्या समृद्धी खाते हे किती वर्षाखालील मुलींसाठी उघडता येते? सुकन्या समृद्धी खाते किती वर्षाखालील मुलींसाठी उघडता येते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे, सुकन्या समृद्धी खाते हे कमीत कमी दहा वर्षे या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी विमान निर्मितीचा कारखाना आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या एका ठिकाणी विमान निर्मितीचा कारखाना आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक ओझर या ठिकाणी विमान निर्मितीचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक अकरा बाबा, कॅथोड किरण हे कोणत्या प्रकारचे कण असतात? कॅथोड किरण हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे कण असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, कॅथोड किरण हे धन विद्युत प्रभार या ठिकाणी या प्रकारचे ते किरण असतात. प्रश्न क्रमांक बारा पाहूयात, राज्य पुनर्रचना आयोग यांचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? राज्य पुनर्रचना आयोग सन एकोणीसशे त्रेपन्न यांचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, फाजल अली एक राज्य पुनर्रचना आयोग या आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक त्रेपन्न पाहूयात, राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणता आहे? राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपतींचा महाभियोग कलम एकसष्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौदावा, जागतिक अपंग दिवस केव्हा असतो? जागतिक अपंग दिवस कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, तीन डिसेंबर या दिवशी जागतिक अपंग दिवस असतो. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात, मूळ रेखावृत्त हे खालीलपैकी कोणत्या देशामधून जातात? मूळ रेखावृत्त खालीलपैकी कोणत्या देशामधून जातात?
तर मूळ रेखावृत्त हे ग्रीनिच म्हणजे इंग्लंड या देशामधून ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात. अपर्णा पोपट खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? अपर्णा पोपट या खेळाडू कोणत्या एका खेळाशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बॅडमिंटन या खेळाशी त्या संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक सतरा बाबा, वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या प्रकारचं संशोधन केंद्र आहे? वेंगुर्ला. तर वेंगुर्ला या ठिकाणी काजू संशोधन केंद्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठरा, काळा घोडा हा उत्सव कोणत्या एका शहरामध्ये साजरा करण्यात येतो? काळा घोडा. तर विद्यार्थी मित्रांनो, काळा घोडा हा उत्सव मुंबई या शहरामध्ये तो साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मायकेल फुगे यांनी आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात. खालीलपैकी कोणाला एकाला नोबेल पुरस्कार मिळालेला नाही? खालीलपैकी कोण्या एकाला नोबेल पुरस्कार मिळालेला नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन महात्मा गांधी यांना नोबेल पुरस्कार हा मिळालेला नाही. प्रश्न क्रमांक एकवीस, लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी अस्तित्वात आले होते? लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेलं पद आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, लोक आयुक्त हे पद एकोणीसशे बहात्तर या वर्षी ते अस्तित्वात आलेलं पद आहे. प्रश्न क्रमांक बावीस, सौदी अरेबिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? सौदी अरेबिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन रियाद या ठिकाणी सौदी अरेबिया या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, जाया या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. जाया या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. जाया, तर जाया म्हणजेच पत्नी. ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक चोवीस, एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे अशांना खालीलपैकी काय म्हणतात? एकाच आईच्या पोटी ज्यांचा जन्म झाला आहे अशांना खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांना सहोदर असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस, आपण हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? आपण हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडचं जे जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिसंभाव्य जे ई बुक आहे त्या ई बुकमध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न कव्हर केलेले आहेत. मागील वर्षी झालेले सर्व प्रश्न आणि येणारे सर्व प्रश्न त्यामध्ये आपण समाविष्ट केलेले आहेत. ते सर्वांनी घ्यायचं आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर कॉल करून तुम्ही ते पुस्तक घेऊ शकता.